नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
जय शिवाजी जय भारत पदयात्रेत पन्हाळ गडावर 3000 विद्यार्थी, नागरिक, शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांनी हजेरी लावली. यानंतर झालेल्या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून झाली. ऐतिहासिक पन्हाळगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती साजरी झाली. कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार विनय कोरे यांच्या हस्ते झालं. यावेळी आमदार शिवाजी पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, सारथीच्या सहव्यवस्थापकीय संचालक किरण कुलकर्णी, प्रांताधिकारी समीर शिंगटे, उपविभागीय पोलीस अधिकारी अप्पासाहेब पवार, तहसीलदार माधवी शिंदे, गटविकास अधिकारी सोनाली मडकर, नगरपालिका अधिकारी श्रीत माळी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.